Logos Ministry चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो संपूर्ण जगाचा उद्धार करता, त्याच्या अति पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी allan lobo आपणा सर्वांचे Logos Ministry या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. हे चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. आजचा हा संदेश जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल आणि जर तुम्हाला तो आवडला तर माझी आपणाला विनंती आहे की कृपया तुम्ही तो लाईक करावा, इतरांबरोबर शेअर करावा. अशा प्रकारचे आमचे नवीन नवीन येणारे संदेश आपल्याला काय मिळण्यासाठी कृपया आपण बेल रिंग प्रेस करावी ही विनंती. Thank you and God bless you. आज आम्ही एका महत्त्वाच्या विषयाकडे आमचं लक्ष लावणार आहोत आणि त्या विषयाला मी शीर्षक देऊ इच्छितो, It is finished, पूर्ण झाले. अर्थात प्रभू येशू ख्रिस्ताचे प्राण सोडताना वधस्तंभावरील हे शेवटचे शब्द होते, ज्या वेळेला त्याने हे उद्गार काढले. अर्थात आज आम्ही या विषयाकडे आमचं लक्ष लावत असताना आम्ही येशूने नक्की काय पूर्ण केले ते आम्ही अभ्यासणार आहोत. यासाठी आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी आजचा हा संदेश आवर्जून शेवटपर्यंत पाहावा. God bless you. Yohan कृत शुभवर्तमान याचा 19 अध्याय आणि याचं 28 ते 30 वचन मी वाचत आहे. यानंतर आता सर्व पूर्ण झाले आहे हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला तहान लागली आहे असे म्हटले. तेथे आम भरून ठेवलेले एक भांडे होते, म्हणून त्यांनी आम भरलेला स्पंज एजोब झाडाच्या काठीवर बसवून त्याच्या तोंडाला लावला. येशूने आम घेतल्यानंतर पूर्ण झाले आहे असे म्हटले आणि मस्तक लवून आपला आत्मा समर्पण केला. आमेन. प्रभू या वाचलेल्या त्याच्या अति पवित्र वचनावर आपला स्वर्गीय आशीर्वाद देवो आणि आम्हा सर्वांना या वचनांनी आशीर्वादित करो. आमेन. प्रियजन हो, योहान 19 अध्यायातल्या 30 वचनात आम्हाला हे शब्द आढळतात. दुसऱ्या कोणत्याही शुभवर्तमानात हा शब्द आम्हाला आढळत नाही. त्या महान मनुष्याद्वारे महान दिवशी ते शब्द बोलले गेले, पूर्ण झाले, ज्याने मनुष्यांचा इतिहास व मनुष्यांची नियती बदलून टाकली. जगाच्या स्थापनेपासून असा शब्द कधीही बोलला गेला नव्हता जो अति महत्वाच्या गोष्टींशी संबंधित असेल. हा आमच्या मुक्तीदात्याच्या तोंडून हा शब्द निघालेला आहे, ज्याकडे आम्ही निश्चित आणि सावधपणे त्याकडे ध्यान लावणे गरजेचे आहे, त्यावर विचार करणे गरजेचे आहे, त्याचे महत्त्व समजून घेणे गरजेचे आहे. कारण कोणाही मनुष्याच्या कुवतीच्या पलीकडचे जे होते ते प्रभू येशूने केले. म्हणूनच त्याने हा शब्द म्हटला, पूर्ण झाले. म्हणूनच हा विषय आणि त्याचा अर्थ फारच सखोल आहे. ही योजना शुभ शुक्रवारच्या दुपारी कालवरीच्या ठिकाणी वधस्तंभावर पूर्ण झाली. म्हणून ही केवळ चांगली बातमी नाही, तर सर्वोत्तम बातमी आहे. पूर्ण झाले हे फारच महान शब्द होते. अर्थात काहीच बाकी राहिले नाही, म्हणजे बाकी काही ठेवलेच नाही, हा याचा अर्थ आहे. म्हणून ही विजयाची आरोळी होती. म्हणून त्याने फार मोठ्याने आवाज काढून शब्द म्हटला, पूर्ण झाले. देवाने मनुष्याला आपल्या प्रतिरूपात निर्माण केले होते. ही देवाची लेकरी होती, आदम आणि हव्वा. हे देवाचं कुटुंब होतं. त्यांच्यात प्रेम होतं, जिव्हाळा होता, आजार नव्हता, दुःख नव्हते, विपत्ती नव्हती, संकट नव्हते, अश्रू नव्हते, वेदना नव्हत्या, क्लेश नव्हते. देवाबरोबर त्यांची सहभागिता होत होती आणि फार आनंदाचं जीवन ते जगत होते. परंतु पाप आल्यानंतर संपूर्ण जीवनच बदलून गेले. त्यांच्या शरीरावर, मनावर आणि आध्यात्मिक जीवनावर, भावनेवर त्याचा विपरीत परिणाम झाला. पाप येताच मनुष्य आणि देवाचे नाते तुटले, देवाशी सहभागिता तुटली व पापानेच निर्माणकर्त्या जिवंत देवापासून आम्हा मनुष्यांना विभक्त केले. त्या पापाचा दुष्परिणाम जीवावर, आत्म्यावर, शरीरावर, मनावर झालेला आहे आणि याची जाणीव पापाने त्यांना करून दिली. देवाशी त्यांचे शत्रुत्व निर्माण झाले. देवाच्या इच्छेविरुद्ध त्यांच्यात इच्छा निर्माण झाली आणि त्याचा संपूर्ण सृष्टीवर परिणाम झाला. मृत्यूचा आणि शापाचा प्रवेश पापाद्वारे झाला. मनुष्य शापाचे जीवन जगू लागला आणि मृत्यूच्या अधीन गेला. मृत्यूने त्यांच्या सेल्स लेवलला पण प्रवेश केला आणि सेल्स मरू लागले. अशा प्रकारे मानसिक, भावनिक, आध्यात्मिक आणि शारीरिक आयामात मनुष्याला पाप आणि शाप याचे विपरीत परिणाम आजपर्यंत भोगावे लागत आहेत. आमचा प्रिय व्यक्ती जेव्हा मरण पावतो तेव्हा आम्हाला त्यांना दफन करावे लागते. अगदी तसेच ज्या दिवशी तुम्ही फळ खाल त्याच दिवशी मराल. आणि ते मरण पावल्यामुळे देव त्यांना एदेन बागेमध्ये आपल्या राज्यात ठेवू शकत नव्हता, त्यांना बाहेर घालवून द्यावे लागले. आदम आणि हव्वा हे गेटमधनं बाहेर पडलेले आहेत, गेट बंद झालेला आहे आणि देव एकटा पडलेला आहे. देवाला हे माहीत होते की हे सर्व काम आता देवाला करावे लागेल.
कारण हे सर्व काही बिघडून गेलेलं आहे. देवाशी नातं तुटलेलं आहे, मनुष्य विभक्त झालेला आहे, शापाखाली दंडाखाली सापडलेला आहे, पापाचा गुलाम झालेला आहे, सैतानाच्या गुलामीमध्ये अडकलेला आहे. अशा हरवलेल्या आपल्या पुत्र आणि कन्या यांना पुनरुपी पुनर्स्थापित करण्यासाठी त्या जिवंत देवाला फार मोठी किंमत मोजावी लागणार होती. हे काम कोणीही त्याच्याशिवाय करू शकत नव्हते. स्वर्गात सराफीम होते, करुबीम होते, स्वर्गदूत होते, कोणीही हे आमच्यासाठी करू शकत नव्हते. देवाला कळले होते की ही किंमत फार मोठी आहे, पण ती कितीही असो, माझ्या लेकरांवर माझे प्रेम आहे आणि त्यांना मला मुक्ती द्यायची आहे. म्हणून देवाने योजना आखली. मनुष्याला बाहेर घालवून देण्यापूर्वी त्यांना एक भविष्यवाणी दिली. ती काय म्हणते? आणि तू व स्त्री, तुझी संतती व तिची संतती यामध्ये मी परस्पर वैर स्थापीन. ती तुझे डोके फोडील व तू तिची टाच फोडशील. अर्थात देव एदेन बागेत न्याय करीत असताना ही या बायबलमधील पहिली भविष्यवाणी आहे जी मनुष्याच्या तारणाशी निगडीत आहे. अर्थात या भविष्यवाणीत देवाने ही गोष्ट कळविली की देव स्वतः स्त्रीचे बीज बनून या जगात जन्म घेईल व सैतानाने सर्प बीजाद्वारे देवाच्या पुत्राचे मनुष्य बीज ते नासवून टाकले. म्हणून येथे देव सर्पाला ही गोष्ट सांगत आहे की तुझी संतती ती येशू ख्रिस्ताची टाच फोडील अशी भविष्यवाणी केली गेली. येशूच्या टाचेला जे खिळे ठोकले याविषयी भविष्यवाणी एदेन बागेमध्येच देण्यात आली होती खुद्द देवाद्वारे. परंतु तो स्त्रीचं बीज जो येईल तो काय करील, तर तुझे डोके फोडील. अर्थात देव मानव बनून मानवाद्वारे सैतानाचे डोके फोडील ही भविष्यवाणी ती होती. म्हणून ती वेळ आली ज्या वेळेला स्त्रीचं बीज या जगामध्ये जन्माला येणार आहे आणि तो मरियेपासून या जगात जन्माला आला. प्रियजन हो, ही गोष्ट समजून घ्या, मरियेच्या द्वारे तो जगात जन्माला यायच्या अगोदरपासूनच तो होता. देवाला एक देह घ्यावा लागला. हा देह कुमारीपासून जन्मलेला होता. ना योसेफाचे रक्त त्यात होते, ना मरियेचे, ना यहुदी रक्त होते. येशूमध्ये देवाचेच रक्त होते. म्हणून येशू ख्रिस्त ज्या देहामध्ये या जगात जन्माला आला होता असा देह कोणाचाच नव्हता. कारण इब्री लोकांस पत्र 10वा अध्याय 9 वचन म्हणते, मग तो म्हणाला, हे देवा, पहा मी तुझ्या इच्छेप्रमाणे करण्यास आलो आहे.
तो आपल्या पित्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी या जगात मानव स्वरूपात येतो, मानव देहात. अजूनपर्यंत हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर माझ्या आपणातील प्रत्येकांना विनंती आहे, कृपया हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, इतरांपर्यंत शेअर करा. Thank you and God bless you. फिलिप्पैकरांस पत्र याचा 2 अध्याय आणि याचं वचन 6 पासून 8 पर्यंत मी वाचत आहे. तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा लाभ आहे असे त्याने मानले नाही. हे येशूविषयी सांगितलेलं आहे. योहान 1 म्हणते, शब्द देव होता आणि हा शब्द प्रभू येशू, हाच शब्द आमच्यासाठी देहधारण करणार आहे. परंतु त्यापूर्वी तो राजांचा राजा, त्याने आपला मुकुट बाजूला काढला, आपले राजवस्त्र काढले, आपले राजासन सोडून दिले, आपले ऐश्वर वैभव सोडून दिले आणि वचन म्हणते तर त्याने स्वतःला रिक्त केले. म्हणून येशू या जगात आला तेव्हा त्याने कोणाही व्यक्तीला आपली ओळख दिली नाही आणि असे सांगितले नाही की मी देव आहे. तो देव आहे हे आम्ही ओळखायचे आहे. म्हणजे मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले. अर्थात येशू ख्रिस्त दास बनला. मनुष्यांची सेवा करावयास तो आला, सेवा करवून घेण्यास तो आला नव्हता. हे त्याचे दासपणाचे स्वरूप होते. 8वं वचन म्हणते, आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रकट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले. येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले. प्रियजन हो, वधस्तंभावरचा मृत्यू ही कॅपिटल पनिशमेंट होती, काळ्या पाण्याची सजा. परंतु त्याने आपल्या स्वतःला आज्ञांकित केले. याचा अर्थ काय? कुठेही त्याने अडविले नाही. त्याच्या हाताला पायाला खिळे ठोकीत होते आणि त्यावेळेला रक्ताची धार निघत होती, परंतु त्याने कोणाला सांगितले नाही हे तू काय करतोस. आपल्या स्वतःला त्याने आवरले नाही की मी खिळे ठोकू देणार नाही. तो अधीन झाला. आम्ही मनुष्य जसा प्रतिकार करीतो तसा प्रतिकार त्याने केला नाही, कारण त्याच्या मृत्यूमध्येच तर सर्व काही आमच्यासाठी भलाई होती. अर्थात देव मानव बनला आम्हा मनुष्यांना मुक्ती देण्यासाठी. त्याला मुक्तीची किंमत देणे गरजेचे होती, कारण आमच्या कर्मांनी आम्ही मुक्ती मिळवू शकत नाही. म्हणून आम्हाला पापांतून, शापांतून, मरणांतून वाचविण्यासाठी देवाला खुद्द मानव बनून आमच्या पापाचा दंड घ्यावा लागला. पापामुळेच मृत्यूचा प्रवेश मानव जातीमध्ये झाला होता आणि या पापाचा अंत करणे गरजेचे होते, कारण जिथपर्यंत पापाला दंडाज्ञा दिली जात नाही तिथपर्यंत मुक्ती माझ्या लेकरांना मिळू शकत नाही. म्हणून त्या देवाने आमच्या पापाचा दंड स्वतःवर घेण्याचे ठरविले, कारण हे काम कोणीही करू शकत नव्हता. म्हणून आमच्यासाठी जवळचा, निकटचा, सोडवावया जोगा असा तो जवळचा आप्त जन बनला. आणि आम्ही रक्तमासाचे होते, तोही रक्तमासाचा झाला. उद्देश हाच की मरणाचा अधिकारी सैतानाला मरणाने शून्यवत करावे. अर्थात येशूला मरण येणे गरजेचे होते. रोमकरांस पत्र 8 अध्याय 3 वचन म्हणते, कारण नियमशास्त्र देहस्वभावामुळे दुर्बळ झाल्या कारणाने जे त्याला असाध्य म्हणजे नियमशास्त्राला ते साधण्याकरिता देवाने आपल्या स्वतःच्या पुत्राला पापमय देहासारख्या देहाने व पापाबद्दल पाठवून देहामध्ये पापाला दंडाज्ञा ठरविली. 8:3 मध्ये आम्ही वाचल्याप्रमाणे पापाबद्दल त्याला पाठविण्यात आले होते, यासाठी की देहामध्ये पापाला दंडाज्ञा ठरवावी. अर्थात येशू आमच्यासाठी पाप बनला पाहिजे होता. तो जर पाप बनेल तरच मृत्यू पावेल, आणि तो जर मृत्यू पावेल तर मरणाचा अधिकारी याला मरणाने त्याला शून्यवत करता येईल. कारण देव आपल्या मूळ आत्म्यामध्ये राहून मरण पाहू शकत नव्हता, मुक्ती देऊ शकत नव्हता. मुले रक्तमासाची होती म्हणून त्याला आम्हासारखे बनणे गरजेचे होते. प्रभू येशू ख्रिस्त या मानवी देहामध्ये एका दासाच्या भूमिकेत होता. जो आदाम जो येणार आहे त्याचे प्रतिरूप होता. म्हणजे पहिला आदाम, त्यानंतर हा शेवटला आदाम या भूमिकेत तो होता. येशू ख्रिस्त महायाजकाच्या भूमिकेत होता आणि तो स्वतः देवाचा कोकरा, जगाची पापे हरण करणारा देवाचा कोकरा या बलिदानाच्या, यज्ञाच्या, अर्पणाच्या भूमिकेत तो होता. हे मंदिर तुम्ही तोडा, मी 3 दिवसात उभारीन, हे आपल्या स्वतःविषयी त्याने म्हटले होते, कारण तो देवाच्या मंदिराच्या भूमिकेत होता. तो ख्रिस्ताच्या मंडळीचा प्रियकर म्हणून प्रियकराच्या भूमिकेमध्ये होता. तो जवळचा सोडवावया जोगा आप्तजन म्हणजे ज्याला किन्समॅन रेडीमर म्हणतात त्या भूमिकेत तो होता. येशू सर्व काही पूर्ण करावयास आला होता. मत्तय 5वा अध्याय 17व्या वचनात डोंगरावरील प्रवचनात येशूने म्हटले, नियमशास्त्र किंवा संदेष्टांचे ग्रंथ रद्द करावयास मी आलो आहे असे समजू नका. मी रद्द करावयास नव्हे तर पूर्ण करावयास आलो आहे. अर्थात सर्व गोष्टीची पूर्तता येशूला करणे गरजेची होती. तोच हे पूर्ण करू शकत होता, कारण नियमशास्त्राचं परिपूर्ण पालन करणारा कोणीच अस्तित्वात नव्हता आणि ते पालन करावे म्हणून येशू आला होता. नियमशास्त्र असो की संदेष्टांचे ग्रंथ असो, त्या सगळ्यांचा केंद्रबिंदू मसीहा म्हणजे ख्रिस्त येशूच होता, कारण त्यामधील सर्व भविष्यवाण्या येशूविषयीच होत्या.
अमावस गावाच्या रस्त्यावर दोन शिष्यांना येशूने ज्यावेळेला दर्शन दिले आणि त्यांना आपल्या स्वतःविषयी भविष्यवाद्यांच्या ग्रंथात, स्तोत्रात काय भविष्यवाणी दिलेली आहे या सर्व एक एक करून त्यांना समजाविल्या होत्या. कारण प्रभू येशू ख्रिस्त हाच संपूर्ण बायबलचा केंद्रबिंदू आहे. म्हणून 300हून अधिक भविष्यवाणी प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल देण्यात आल्या होत्या, ज्या पूर्ण झाल्या. आता आम्ही योहान कृत शुभवर्तमान 19 अध्यायाकडे येऊया. 28 ते 30 मी वाचत आहे. यानंतर आता सर्व पूर्ण झाले आहे हे जाणून येशूने शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून मला तहान लागली आहे असे म्हटले. प्रियजन हो, प्रभू येशूचे वधस्तंभावरील 7 उद्गार यावर आपला एक संदेश logos ministry चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही पाहावा ही विनंती. प्रियजन हो, कालवरीवरील त्या ठिकाणी ख्रिस्त वधस्तंभावर असताना महान अदलाबदल करण्यात आली. देवाचे ते ख्रिस्ताद्वारे आम्हाला देण्यात आले, म्हणजे मंडळीला, आणि आमचे ते ख्रिस्ताने सर्व आपल्यावर घेतले. सहाव्या दिवशी देवाने मनुष्याला आपल्या स्वरूपात बनविले होते आणि तो पहिला मनुष्य आदम व हव्वा हे दोघेही संपूर्ण मानवजातीला पाप आणि मृत्यूमध्ये घेऊन गेले. प्रभू येशू ही सहाव्या दिवशी पिलातासमोर उभा होता एक मनुष्य म्हणून, अर्थात शेवटला आदाम, एक पापरहित व्यक्ती ज्याला यहुदी लोकांनी व धर्म पुढाऱ्यांनी दोषी ठरविले होते. तो आमच्या पापांची किंमत मोजण्यासाठी त्याच्या समोर उभा होता. एक मसीहा, एक तारणारा, एक प्रभू जो स्वयं देव होता मानव शरीरामध्ये, जो जगाची पापे हरण करणारा देवाचा कोकरा होता, तोच वलांडनाचा यज्ञ पशु होता. प्रियजन हो, मत्तयकृत शुभवर्तमान याच्या पहिल्या अध्यायाच्या 21 वचनामध्ये योसेफाला ही गोष्ट पवित्र आत्म्याद्वारे स्वप्नात कळविण्यात आली होती की मरियेला जो पुत्र होईल त्याचे नाव येशू ठेवावे आणि तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारील. अर्थात येशू ख्रिस्ताचा जन्म यासाठीच झाला होता की त्याने मनुष्यांना त्यांच्या पापांपासून तारावे. ह्या गोष्टी पूर्ण करण्यासाठीच देवाने मानव स्वरूप धारण केले होते. येशूने पूर्ण झाले असे म्हटले म्हणजे नक्की त्याने काय पूर्ण केले हे समजून घेणं फार गरजेचे आहे. हे एक आध्यात्मिक सत्य आहे जे आमचे डोळे उघडते आणि देवाने आमच्यासाठी मानव बनून नक्की काय पूर्ण केले ते आम्हाला दाखविते.
येशू ख्रिस्त हे काम पूर्ण करावयास आला होता आणि अनेक गोष्टी त्याला करावयाच्या होत्या ज्या त्याने पूर्ण केल्या आणि त्या काय काय पूर्ण केल्या त्या आम्ही सर्व सविस्तर रीतीने एक एक करून समजून घेणार आहोत. थोडक्यात आणि ठळक शब्दात आपणापुढे मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. प्रियजन हो, एका हॉस्पिटलमध्ये एका व्यक्तीला ॲडमिट केलेलं आहे आणि त्याचं बिल जवळजवळ 8 ते 10 लाखाचं झालेलं आहे आणि तो चिंतेत पडलेला आहे, हे बिल मी कसं भरणार. परंतु अचानक कोणतरी व्यक्ती येतो आणि तो व्यक्ती 10 लाखाचे बिल भरून टाकतो आणि त्या व्यक्तीकडे ज्या वेळेला रिसीट येते की तुमच्यासाठी बिल दिलं गेलं, तेव्हा तो म्हणतो, अरे कोणी बिल दिलं, कारण मी तर चिंता करीत आहे. त्यांनी सांगितले की कोणीतरी एक असा व्यक्ती इकडे आला आणि त्याने संपूर्ण तुमचं पेमेंट दिलेलं आहे. प्रियजन हो, आम्ही ते आजारी व्यक्ती असू तर आम्ही याविषयी काय सांगू? आम्हाला वाटेल की तुझे आभार किती मानावे तेवढे थोडे आहेत. प्रियजन हो, याच्या करोडोपटीने जर तुम्ही गुणाकार केला तर तुम्हाला कळेल की आमच्या पापाचं जे कर्ज होतं ह्यासाठी येशू ख्रिस्ताने अशाच प्रकारे किंमत मोजलेली आहे. आता काल्वरीवर त्याच्या मृत्यूच्या वेळेला संपूर्ण जगाचे पाप त्याने आपल्यावर घेतले होते. आमच्यासाठी सकाळी 9 पासून दुपारी 3 वाजेपर्यंत येशूला टांगून ठेवण्यात आले. दुपारी 3 वाजता येशूने प्राण सोडताना म्हटले, पूर्ण झाले. अर्थात ही गोष्ट समजून घ्या, पहिला मनुष्य आदम आणि त्यानंतर शेवटला जो व्यक्ती या जगात अस्तित्वात येईल त्या प्रत्येक व्यक्तींच्या पापांसाठी येशू ख्रिस्ताने पापाचा दंड स्वतःवर घेतलेला आहे. कारण योहानाचे पहिले पत्र 2 अध्याय 2 वचन म्हणते, आणि तोच आपल्या पापाबद्दल प्रायश्चित्त आहे, केवळ आपल्याच पापांबद्दल नव्हे तर सर्व जगाच्याही पापाबद्दल आहे. हे वचन स्पष्ट करीते की येशू ख्रिस्ताचा मृत्यू जगातील सर्व पाप्यांसाठी झालेला आहे. अर्थात आमची भूतकाळातील पापे, वर्तमानातील पापे आणि भविष्यात होणारीही पापे या सर्वांसाठी येशूने बलिदान दिलेले आहे. प्रियजन हो, पापाने मनुष्याला पूर्ण देवापासून अलिप्त केले होते. पाप फार क्रूर आहे आणि पापामुळेच तर मनुष्य आणि देव याचे नाते तुटले होते. पापानेच मनुष्याला गुलाम बनविले होते. 2 करिंथ 5 अध्यायातलं 21 वचन म्हणते, ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला देवाने तुमच्या आमच्यासाठी पाप असे केले.
येशू पाप बनला. क्रुसावर ज्या वेळेला तो आरोळी मारत होता, हे माझ्या देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केला, तेव्हा प्रियजन हो, येशू पाप बनलेला होता, म्हणूनच पित्याने त्याला सोडून दिले. आमच्यासाठी किंमत मोजण्यासाठी पित्यापासून येशूला विभक्त व्हावे लागले. आमच्या पापाचा दंड सहन करावा लागला. आमच्या पापाचा दंड फार मोठा होता, कारण पापाची मजुरी मृत्यू होती आणि तो मृत्यू येशूने आमच्या वतीने आमच्यासाठी त्याने घेतला आणि पापाला दंडित केले. येशू मरण पावला तेव्हा पाप मरण पावले. पापाचा दंड त्याने स्वदेहावर घेतला आणि आम्हाला पापाच्या गुलामींतून, पापाच्या सत्तेतून, पापाच्या उपस्थितीतून, पापाच्या दुष्परिणामांतून मुक्त केले, यासाठी की आम्ही देवाचे पुत्र बनावे. आपल्या मित्रासाठी प्राण द्यावा यापेक्षा कोणाचे प्रेम श्रेष्ठ आहे? ख्रिस्ताने आपले प्रेम कालवरीवर आमच्यासाठी दाखवून दिले.
हा संदेश मोठा असल्या कारणाने आपण दोन भागामध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी हा पहिला भाग समाप्त होत आहे. दुसऱ्या भागामध्ये येशूने आपला प्राण सोडण्यापूर्वी विजयाची घोषणा करून जो शब्द बोलला, पूर्ण झाले, त्याचे संपूर्ण वर्णन आम्ही दुसऱ्या भागात पाहणार आहोत.
आजचा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. हा संदेश ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला काय कळले, कृपया तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधू शकता. Thank you and God bless you.